पप्या जन्माला आला तोच म्हणतो माझ्या पप्पानं माझ्यासाठी काहीच कमवून ठेवलं नाही. सुखासाठी गुड्डी जन्माला आली. दोन पतपेढ्यांचं कर्ज काढून तिला विद्यापीठात कॉलेजला पाठवली. ती कॉलेजच्या गेटवरूनच गड्ड्याला घेऊन गेली तर परत गावात आडनाव बदलून आली. सुखासाठी बांध कोरले. ही तर नवीनच टोळी आली व. तुमच्या गावात आहे का नाही माहित नाही, पण कोणत्याही गावात जा महाराज, गाव तसं चांगलं, पण तंटामुक्तीच्या अध्यक्षांना भेटलं तर 90% प्रकरणं फक्त जमिनीच्या बांधांवरून आहेत. आहेत की नाही? बरं, हा विषय गावोगावी व्यासपीठावर बोलण्याची गरज आज वास्तवात यासाठी निर्माण झाली. आज कोणत्याही गावात जा, सार्वजनिक कार्यक्रमात आम्ही एकत्र यायला तयार आहोत, पण दोन रक्ताचे भाऊ जर एका विचाराने एकत्र यायला तयार नसतील तर कोणता अध्यात्म आम्ही आमच्या अंतकरणात रुजवलंय याचा मात्र विचार करावा लागेल. आज हे कुटुंब शून्यातून प्रगती करतंय. आज या कुटुंबानं खऱ्या अर्थाने एवढा मोठा आलेख निर्माण केला आहे. याचं जर सगळ्यात मोठं कारण असेल तर या कुटुंबातला एक विचार आहे. आज इथून जर काही घेऊन जायचं असेल तर तुम्ही आजूबाजूला अशी कुटुंबांवरती नजर टाका महाराज, जिथं अशी कुटुंब एकसंध आहेत ती कुटुंब गावात आणि समाजा पाठीवर एका वेगळ्या उंचीवर आहे. आणि जिथं रक्ताच्या नात्यांमध्ये वितुष्ट आहे त्यांनी नरकात जायची गरज नाही, ती घरच आज वास्तवात नरक होत चालली. सगळ्यात मोठं वास्तव आहे. आता इथं तुम्ही लहान होतात ना, तुम्ही लहान होतात ना, अरे दोन भाऊ जर शाळेत निघाले, दप्तर तुझ्या पाठीवर की दप्तर माझ्या पाठीवर, यावरून दोन भाऊ एकमेकांशी भांडत होते, एकमेकांना मारत होते, पण वर्गात बसल्यानंतर मांडीला मांडी लावून बस होते. ते दोन भाऊ जर संध्याकाळी आईच्या शेजारी झोपायला गेले ना, तर आईचं तोंड तुझ्याकडं का आईचं तोंड माझ्याकडं, यावरून एकमेकांशी भांडत होते, एकमेकांचे केस ओढत होते, पण इंदापूर पोलीस स्टेशनला जाऊन कधी एकमेकांवर केस टाकत नव्हते. तेच रक्ताचे भाऊ आज काहीच न पिकणाऱ्या गुंठाभर बांधासाठी एकमेकांवर जर कुऱ्हाड घेऊन धावत असतील तर कोणता अध्यात्म आमच्या अंतकरणात रुजलंय, विचार मात्र करावा लागेल. महाराज, इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण ऐकलंय, इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण वाचलंय, इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण पाहिलंय, पण या महाराष्ट्राची दुर्दम्य शोकांतिका अशी आहे, तुम्ही आम्हाला 5-5 लाख रुपये देऊन आमच्या रामकथा आयोजित करता, पण घरी गेल्यानंतर लक्ष्मण भैया राम भैयावर केस टाकण्याचा विचार अंतकरणात निपजत असाल, तेवढा गोड रामकथा आम्ही शिकलो काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. का तर रामायण तुम्ही बारकाईनं अभ्यासावं. रामायणाचा पूर्वार्ध जर आम्ही पाहिला, आम्हाला राम लक्ष्मण राम भरतांमधलं प्रेम दिसतं, आणि त्याच रामायणाचा उत्तरार्ध जर आम्ही पाहिला तर वाली आणि सुग्रीवात निर्माण झालेला 20 संवाद असेल किंवा लंकाधिपती रावण आणि विभीषणात निर्माण झालेला लालसा असेल. लंका सोन्याची होती, महिला मंडळ कशाची?
सोन्याची. इथं एक तोळा करायचा म्हणलं तरी सोन्याच्या बापाबरोबर वर्षभर भांडावं लागतंय. ते लंका सोन्याची होती, पण रक्ताचा भाऊ भावाच्या विरोधात उभा ठाकला, सोन्याची लंका मातीमोल झाली. आणि प्रभू रामचंद्रांच्या जीवनात 14 वर्षांचा वनवास होता, पण लक्ष्मण आणि भरत भैयासारखा भाऊ सोबतीला होता, म्हणून त्या 14 वर्षाच्या वनवासानंतरही प्रभू रामचंद्र पुन्हा एकदा अयोध्येचा राजा होता. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. चला आता रामायणामधून आपण आपल्या तालुक्यात येऊयात. बांध करून बंगला बांधला, एक तरी माणूस सापडेल. बांध करून गाड्या घेतल्या, एक तरी माणूस सापडेल. बांध करून आपल्या मुलांचं शिक्षण पूर्ण केलं, स्वतःचं जीवन घडवलं, एक तरी माणूस सापडेल. तुम्ही आजूबाजूला नीट नजर टाका, ज्यांनी गाड्या घेतल्या, ज्यांनी घरं बांधली, ज्यांनी स्वतःचं आणि मुलांचं जीवन घडवलं, त्यांनी फुटभर बांध कोरण्याकडे कधी लक्षच दिलं नाही. आणि ज्यांनी बांध कोरण्यात आपलं उभं आयुष्य घालवलं, त्यांनी स्वतःच्या आयुष्याची तर माती केली, पण न कळत्या वयातल्या आमच्या छोट्या छोट्या लेकरांना सुद्धा नाहक या वादात ओढून त्यांना पोलीस स्टेशनची पायरी चढायला लावून आम्ही पुढची एक पिढी सुद्धा उद्ध्वस्त केली. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. बरं, आज तुम्हा सगळ्यांना मी एक प्रश्न विचारून जातो. आम्ही कितीही बांध कोरले तरी मला तुम्हीच उत्तर द्या, तलाठी भाऊसाहेबांच्या कपाटातील सातबारे कधी बदलणार आहेत का? आणि त्यावरच्या खराब्याच्या क्षेत्रात चढउतार होणार आहे का? याचा मात्र नक्की विचार करा. अरे आमच्या हजारो पिढ्या आल्या, या बांधांवर बसल्या, एका ताटात जेवल्या, त्या बांधावरून भांडल्या आणि शेवटी त्या बांधात मिसळून गेल्यात. तुम्ही मी काय अमरपट्टा घेऊन आलोय? एक दिवस जर याच मातीत जायचं असेल तर कोणता अहंकार आमच्या अंतकरणात निर्माण झालाय, विचार मात्र करावा लागेल. आज इथं जेवढी ज्येष्ठ मंडळी आहेत, हात जोडून तुम्हाला एक विनंती करतो, एक दिवस आपलंही पुण्यस्मरण होणार आहे. एक दिवस या जगातून आपल्याला सुद्धा एक्झिट घ्यायचे आहे. पण आपण खऱ्या अर्थानं मागे जिवंत जर राहणार असू ते कर्माधारे राहणार आहे. बाबांचं आपल्यातून जाणं झालं, पण बाबांनी आपल्या चिरंजीव आपल्या कन्यांना दिलेल्या संस्कारांचा परिपाक आहे का, ज्या संस्कारांच्या बळावरती आज एवढा मोठा समाज आणि खऱ्या अर्थानं ही लेकरं आज समाजाच्या पाठीवर आपलं अस्तित्व वेगळ्या पद्धतीने निर्माण करत आहे. एक दिवस आपणही जाणार आहोत, पण आपल्या लेकरांना मागच्या पिढ्यांपासून चालत आलेले हे वाद द्यायचे की या जमिनीच्या फुटभर बांधांच्या वादातून आपल्या मुलांना बाहेर काढून त्यांनाही समाजा पाठीवर एका वेगळ्या उंचीवर न्यायचं, याचा निर्णय आता घेणं गरजेचं आहे. कारण काळाचा घाला एक दिवस आपल्यावर सुद्धा होणार आहे. म्हणून इथं बसलेल्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींना पुण्यस्मरण कीर्तनाच्या निमित्तानं आज मात्र एक विनंती करून जातो. मागच्या पिढ्यांपासून फुटभर बांधांचे वाद हे तुमच्यापर्यंत पोचले. जी जमीन 10 लाख रुपये एकर होती, आज येणे प्लॉट 22 लाख रुपये आणि एकरी 60 लाखापर्यंत तुमच्या जमिनीचा बाजारभाव गेला. आणि पाहता पाहता 8-8 फुटाचे असणारे बांध आता 1-1 फुटावर येऊन थांबले. आणि या फुटभर बांधांच्या वादामध्ये आपलंही निम्म आयुष्य उद्ध्वस्त झालंय. आणि याच वादांमध्ये आपण आपल्या तरुण युवा पिढीला, कारण युवा हा शब्द उलटा वाचला तो होतो वायू, वायू सारखं तुफान काळजात घेऊन फिरणारा तो म्हणजे युवा. त्या वादळाला जर आम्ही योग्य मार्ग दिला ते वादळ क्रांती केल्याशिवाय राहत नाही, पण त्या वादळाचा जर मार्ग चुकला तर मात्र सुनामी आल्याशिवाय राहत नाही. आणि हीच आमची गरम डोक्याची मुलं जेव्हा या वादात पडतात, एखादी केस मुलांच्या अंगावर पडते तेव्हा शिक्षणापासून ते कायमचे दूर जातात आणि नोकरीपासूनही कायमचे दूर जातात. आणि आम्हीच आमच्या हातानं आमची तिसरी पिढी सुद्धा उद्ध्वस्त करतोय. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणून हात जोडून तुम्हाला विनंती करून जातो आणि एक प्रश्नही विचारतो. आजपर्यंत या जगात सेटलमेंट शिवाय सध्या कायद्याच्या चौकटीत कोणतीच गोष्ट बसत नाही. जेवढा पैसा आजपर्यंत तुमचा खऱ्या अर्थानं कोर्टात आणि तहसील कचेरीत गेलाय, काळजावर हात ठेवून एक विचार करा, त्यातली 1% तरी रक्कम आम्हाला त्या बांधातून मिळाली का हो? पण तोच पैसा जर येणाऱ्या काळात तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि मुलांच्या व्यवसायासाठी वापरू शकलात तर माझं एक वाक्य लिहून ठेवा, खऱ्या अर्थाने येणाऱ्या पुढच्या 15 ते 20 वर्षाच्या काळात हीच तुमची लेकरं कष्टाच्या, ज्ञानाच्या आणि शिक्षणाच्या बळावर त्या बांधाच्या पलीकडे याच मातीत 2 एकर जमीन विकत घेतल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि सगळ्या तरुण मित्रांनो, तुम्हालाही एक विनंती करून जातो, आपल्या डोळे मिटण्यापूर्वीचा खऱ्या अर्थानं तुम्हाला कुणीही पितृदोष सांगू द्या, पण हात जोडून तुम्हाला विनंती करतो, आपल्या मायबापांचे डोळे मिटेपर्यंत आपल्या मुळं खऱ्या अर्थांच्या डोळ्यात जर पाणी आलं नाही तर या ब्रह्मांडात तुम्हाला पितृदोष कधीच येणार नाही. आणि जन्म जात असताना डोळे उघडे असताना जर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं तर तुम्हाला कुणीही नकार देऊ द्या, पण तुमच्या दारात पितृदोष आल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. हात जोडून तुम्हाला आज एक विनंती करून जातो, आपल्या मायबापांची डोळे मिटेपर्यंत एकच इच्छा असते की आपल्या लेकरांनी खऱ्या अर्थानं एकमेकांपासून विभक्त आणि एकमेकांसोबत रक्ताच्या नात्यांमध्ये वाद निर्माण करू नये. पण पाहिला गेलं तर जेव्हा खऱ्या अर्थानं त्या मातापित्यांचं हे स्वप्न भंगतं ना, त्यांच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाही. हात जोडून इथल्या सगळ्या तरुण मित्रांनो एक विनंती करून जातो, खऱ्या अर्थानं आपल्या मातापित्यांचे डोळे मिटेपर्यंत तरी खऱ्या अर्थानं रक्ताच्या नात्यांमध्ये भिंत घालू नका आणि एक विचार सोडून खऱ्या अर्थानं एकमेकांसोबत वाद निर्माण करू नका, एवढी विनंती करतो. आज या कुटुंबाकडून खऱ्या अर्थानं जर काही घेऊन जायचं असेल तर आज प्रथम पुण्यस्मरण काही ठिकाणी होणं अवघड आहे. आणि प्रथम पुण्यस्मरणाच्या मिटिंगला भावाभावांचं खऱ्या अर्थानं पैशावरून झालेली भांडणं आम्ही खऱ्या अर्थानं रोज फिरताना अनेक गावांमध्ये पाहिलेत. पण तिसरं पुण्यस्मरण या उंचीचं होताना पाहताना खऱ्या अर्थानं हे जाणीवपूर्वक ते बाबांचे आणि आईंचे संस्कार आहेत, ज्या संस्कारांच्या बळावरती ही लेकरं एवढा सुंदर सोहळा करत आहेत, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि ते संस्कार आपणही आपल्या घरातल्या पुढच्या पिढ्यांना देऊ शकलो. या फुटबॉल बांधांच्या वादामधून आपल्या लेकरांना बरं वाद कुणासोबत आहे?
नववीला असेपर्यंत ज्या भावाला अर्ध चॉकलेट दातानं तोडून दिल्याशिवाय आम्ही कधी चॉकलेट खाल्लं नाही, आज फक्त एक पाभार नाही तर दोन पाभार इकडं तिकडं होईल. अहो तहसील कचेरीत एका सेटलमेंटसाठी 5-5, 10-10 लाख रुपये खर्च आहे. 5 लाखाची किंमत म्हणजे 5 गुंठ्याची किंमत आहे. आणि खऱ्या अर्थानं जिच्या वाद चाललाय ते 1 गुंठ क्षेत्र आहे. 2 परस इकडं होईल नाही तर 2 पाभार तिकडं होईल. दोन भाऊ जर एकत्र बसून एकदा जर तो वाद मिटू शकले तर मला वाटतं लाखाने जाणारे तहसील कचेरी आणि कोर्टातले पैसेही वाचतील. आणि तुमच्या नात्यांमध्ये जर तुम्ही एकसंध असाल तर कुणाकडे वाकड्या नजरेनं तुमच्या कुटुंबाकडे पाहण्याची हिंमत होणार नाही. तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाची परिपूर्णता होईल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
या कुटुंबाचा दुसरा आदर्श जर कोणता घेऊन जायचा असेल तर या कुटुंबामध्ये भावाभावांमध्ये जसं प्रेम आहे तसं भावा बहिणीचं नातंही अतूट आहे. आणि खऱ्या अर्थानं आजच्या काळात जर आम्ही वास्तवता पाहिली तर बहीण भावाच्या नात्याला कुठेतरी गुंठाभर जमिनीचा आता ग्रहण लागत चाललंय. आता माझ्या बहिणीन तुम्हाला एक प्रश्न विचारून जा, तुम्हाला भाऊ आहे ना? 1500 वाला नाही, तुम्हाला भाऊ आहे ना? त्या भावाला भाऊबीजेला भेटायला गेलतात ना, त्या भावाला ओवाळताना तुम्ही सांगत होतात, अरे सण आहे आज वर्षाचा, आहे भाऊबीजेचा, नेत्रांच्या निरंजनानं भावास ओळण्याचा. जसा कृष्ण आहे द्रौपदीस तसा लाभलासी तुम्हाला, ओ वाळते भाऊराया औक्ष माझे लाभो तुला. कारण भाऊ म्हणजे शक्ती आहे तर बहीण म्हणजे भक्ती आहे. भाऊ म्हणजे कर्तृत्व आहे तर बहीण म्हणजे मातृत्व आहे. भावा बहिणीचं नातं काय असावं हे आम्हाला भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी मातेकडे पाहून समजतं. भावा बहिणीचं नातं काय असावं हे आम्हाला महावैष्णव माऊली ज्ञानोबा आणि मुक्ताईंकडे पाहून समजतं. भावा बहिणीचं नातं काय असावं हे आम्हाला शिवचरित्राचं पानन पान शिकवतं. आणि भावा बहिणीचं नातं किती प्रगट असावं हे आम्हाला या कुटुंबाकडे पाहून समजतं. पण जी बहीण रक्षाबंधन आणि भाऊबीजेला आपल्या भावासाठी राखी आणि रुमाल घेऊन येत होती, हळूहळू इंदापूरच्या मातीमध्ये बारमाही पाणी आणि 60 लाखापर्यंत एकरी जमिनीचे बाजारभाव गेले. आणि तीच बहीण आता रक्षाबंधन आणि भाऊबीजेला राखी आणि रुमालासोबत आपल्या भावाकडे हिस्सा मागायला 500 रुपयाचा स्टॅम्प घेऊन येत असेल तर माझ्या बहिणीने तुम्ही कितीही नवरात्राचे उपवास केले, कितीही मार्गशीर्षचे भगर खाऊन उपवास केले आणि कितीही चप्पल न घालता नवरात्रात भेंडी खाऊन उपवास केले तरी तो परमात्मा तुम्हाला स्वर्गात काही नरकात तरी जागा देईल का? हाही विचार मात्र या निमित्ताने नक्की करून जा. कारण आज तुमच्या भावाची बदललेली परिस्थिती तुम्ही पाहताय, आज तुमच्या भावाच्या खिशात खेळणारा पैसा तुम्ही पाहताय. पण माझ्या बहिणींनो, ज्या दिवशी तुमचं लग्न झालं ना तो दिवस आजही आठवून पहा. तुमच्या शेतकरी बापाच्या खिशात रुपया सुद्धा नव्हता हो, पण तुमच्या दहावीला असणाऱ्या भावानं तुमच्या वडिलांच्या डोळ्यातले आसव पाहिली. तुमचा भाऊ उत्तरला, बाबा काळजी करू नका, आपण रात्रीचा दिवस करू, पण आपली ताई सुखी राहिली पाहिजे. माझ्या बहिणींनो, फक्त एक विचार करा, तुमच्या भावाचं लग्न होईपर्यंत तो फक्त आणि फक्त तुमच्या लग्नाला काढलेलं कर्जच फेडत होता. पण तोच भाऊ आज गुंठाभर जमिनीला लाखाचा भाव आला म्हणून तुटपुंजा नोटांसाठी आणि गुंठाभर जमिनीसाठी आम्ही दूर करणार असू तर आम्ही कितीही उपवास केले परमात्मा स्वर्गात काय नरकात जागा देईल का, एवढा विचार जरी करू शकलो तरी खऱ्या अर्थानं गोकुळ शोधायची गरज नाही. तुमची घर आणि नातीच गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
लक्षात घ्या महाराज, मूळ मुद्द्यावर येतो. आता सुखासाठी घर बांधलं, घर तुम्ही तुमच्यासाठी बांधलं का मुलांसाठी बांधलं का महाराजांच्या नाव करायचे? कुणासाठी? मुलांसाठी. कारण ज्या दिवशी तुम्ही घर बांधायचं बाबा स्वप्न पाहिलं त्या दिवशी वीट होती 3.5 रुपये ठोकळा आणि स्टील होतं 32 रुपये किलो. पण ज्या दिवशी तुम्ही घर बांधून पूर्ण केलं त्या दिवशी वीट होती 13.5 रुपये ठोकळा आणि स्टील होतं 78 रुपये किलो. म्हणजे तुमच्या जीवनातली जवळपास 30 वर्ष तुम्ही दिली तेव्हा पप्यासाठी एक घर बांधलं, बरोबर? मग तुमच्या जीवनातली 30 वर्ष जर तुम्ही घरासाठी दिली, कुणाच्या? पप्याच्या. मग तुम्ही गेल्यावर तुमचा लाडका पप्या म्हणेल का आपल्या वडिलांनी आयुष्याची 30 वर्ष त्या घराला दिली, मग त्यांना शेवटच्या आंघोळ आपण आपल्या बेडरूम मध्ये घालू, नंतर आपली लाडकी बायकोला आधी पुसून घेईल. तुम्ही घर लाखाचं काय पण कोटीचं जरी बांधलं, एकदा गरम पाण्याचं तुटक्या खाटेवर हा देह बाहेर काढला की त्या घराशी आपला कायमचा संबंध.
काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार, काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार.
एकदा जोरदार करून टाळ्या आमचे समस्त स्वरगंधर्व ताल आणि टाळ मोर्शीसाठी झाल्या पाहिजेत. लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं आयुष्यभर आपण खऱ्या अर्थानं आपल्या स्वतःसाठी जगत, सगळं आपलंय म्हणून जगत जगत आलो, पण शेवटी फक्त प्राण गेले. ज्या घरासाठी अख्खं आयुष्य गेलं ते घर सुद्धा आपलं राहिलं राहिलं. आता सुखासाठी बायको केली, बायको आपली कुठपर्यंत आहे?
तिच्या पायी आपण आईबापाला सोडतो, पण बायको कुठपर्यंत? 6 पत्र्याखाली अग्नी डाग देईपर्यंत बायको आपली. आता एखादी ताई म्हटली महाराज व्यासपीठावर असं का बोलले, मी गेल्यावर चर्चा नको, कारण त्या टोळ्या महाराष्ट्रात जास्त वाढल्यात. मग पुरावा म्हणून एकच करा दादा, पुढच्या 20 वर्षासाठी आपल्या गावात सती प्रथा परत चालू करून पहा. दूध का दूध पाणी का, मग सुखासाठी बायको केली, सुख मिळालं. आता सुखासाठी पप्प्या जन्माला आला, महिला मंडळ, पप्प्या आपला कुठपर्यंत आहे? जोपर्यंत पप्प्याच्या डोक्यावर पिवळ्या तांदळाचा मार पडत नाही, हा नवीन आलेली गुड्डी जोपर्यंत पहिल्या श्रावण पाटीला जात नाही आणि पहिल्या श्रावण पाटीच्या आणलेल्या गोड पोळ्या जोपर्यंत वरच्या चौकात वाटल्या जात नाही, महिला मंडळ तोपर्यंत पप्प्या आपला आहे. पण एकदा पहिल्या श्रावण पाटीच्या सारणाच्या पोळ्या वरच्या चौकात वाटल्या, महिला मंडळ तिथून पुढे पप्प्या आपला राहत. तुम्ही म्हणताय मी म्हणत, सुखासाठी बांध कोरले. हे बांधही आपले किती दिवस आहेत? ज्या बांधासाठी अख्खं आयुष्य तंटा मुक्तीत गेलं तो बांधही आपला किती दिवस आहे? एकदा आपली दशक्रिया झाली आणि आपल्या तेरवीचं गोड जेवण सगळं गाव जेवलं की 14व्या दिवशी तुमचा लाडका पप्प्या तुमच्या मृत्यू दाखला घेऊन ग्रामपंचायतमध्ये गेल्याशिवाय राहत. आणि ग्रामपंचायतमध्ये गेला आणि तलाठी भाऊसाहेबांनी तुमच्या मृत्यू दाखला पाहिला की तलाठी भाऊसाहेब 7 बाऱ्यावर तुमच्या नावाला कंस केल्याशिवाय राहत. मग ज्या बांधासाठी अख्खं आयुष्य वादात गेलं तो बांधाही आपला किती दिवस आहे? मोजून 14 दिवस आहे. म्हणजे ज्या प्रपंचात आज आम्ही आनंदानं तल्लीन आहोत, कसाही करा शेवटी मात्र तो नश्वरच आहे. आणि इथून पुढे 84 लक्ष योनीचा जो फेरा आहे तो टाळून या देहाती चैतन्याला जर या मृत्यूलोकात मूळ विसावा घ्यायचा असेल तर नश्वर त्याला एकमेव साध्य आणि साधन तो म्हणजे भगवान परमात्मा ईश्वर आहे. आणि या मृत्यूलोकात त्या ईश्वराला नामाच्या आधारे जर आपण आपल्या अंतकरणात रुजवण्याचं हित साधलं, तुकोबाराय सांगतात त्या देहाचं कल्याण आहे. अभंगाचं प्रथम चरण.
आपुली हिता जो असे जागता, आपुली हिता जो असे जागता,
आपुली हिता जो असे जागता, आपुली हिता जो असे जागता,
आपुली हिता जो असे जागता, आपुली हिता जो असे जागता, आपुली हिता
जो असे जागता, आपुली हिता जो असे जागता.
तयाचे या धन्य माता पिता तयाचे या कोळे कन्या पुत्र होते सात्विक कोळे कन्या पुत्र.
धन्य माता पिता दयाचिया, धन्य माता पिता दयाचिया, कोळे कन्या पुत्र होती सात्विका, कोळे कन्या पुत्र होती सात्विका.
बोलिया ही दादो से जगता धन्य माता पिता दयाचिया, धन्य माता पिता.
आपुलिया हे दादो आचे जगता, धन्य माता पिता दयाचिया, धन्य माता पिता दयाचिया, दयाचिया.
आमचे समस्त स्वरगंधर्व ताल आणि टाळ महर्षींसाठी एकदा जोरदार कडावून टाळ्या झाल्या पाहिजेत. लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं या पुण्यस्मरण विधीच्या निमित्तानं अनुषंग आज मी जाणीवपूर्वक वेगळा ठेवला. याचं कारण असं आहे महाराज, खऱ्या अर्थानं जर पाहिला गेला आजच्या काळामध्ये काही वास्तव प्रश्नांची उत्तरं या व्यासपीठावरून आम्हाला शोधावीच लागणार आहेत. मृत्यू हा प्रत्येकाला अटळ आहे, पण मृत्यूच्या अगोदर प्रपंच जर आम्ही गोकुळ स्वरूपातून जगलो तर प्रपंचातही आनंद मिळेल आणि परमार्थाचाही आनंद मिळेल. पण काम, क्रोध, मोह, माया, लोभ यामुळे आम्ही इतके ग्रासलो गेलेलो आहोत की प्रपंचही स्मशान करतो आहोत आणि आयुष्याच्या शेवटीही स्मशानातूनच पुढे जाणार आहोत. म्हणून लक्षात घ्या, आज या कुटुंबाकडून खऱ्या अर्थानं काही घेऊन जायचं असेल, या कुटुंबातली पहिली गोष्ट म्हणजे खऱ्या अर्थानं या भावाभावांमधलं प्रेम आहे, म्हणून त्या कुटुंबाची ही प्रगती आहे. भावा बहिणीचं नातं एवढं प्रगट आहे म्हणून त्या कुटुंबात समाजात मान आहे. आणि तिसरी गोष्ट, कुणाचं दुःखद कार्य असू द्या, सुखाचं कार्य असू द्या, किंवा कोणावर अडचण जरी आली तर इथं मी सांगण्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहीत आहे की देवदूतासारखं खऱ्या अर्थानं दादांचं धावणं प्रत्येकासाठी असतं. आणि या गोष्टी जर आपण साधू शकलो तर गोकुळ शोधायची गरज नाही, आपलं घरही गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. पण या गोष्टी जर खऱ्या अर्थानं आपल्यात आणि पुढच्या पिढीत रुजवायच्या असतील तर तुकोबाराय सांगतात धन्य माता पिता, कारण माता पित्यांचे संस्कार या कुटुंबाला मिळाले म्हणून तर खऱ्या अर्थानं या कुटुंबाची प्रगती आहे. आणि आपल्याकडे वेळ खऱ्या अर्थानं कमी आहे म्हणून एक गोष्ट सांगतो, धन्यता माता पित्यांना यासाठी आहे कारण माता पित्यांचे संस्कार असतील तर लेकरं घडतातही. आणि जर मोबाईलच्या काळात मम्मीच पप्पा मोबाईलवरती असतील तर पोरं बिघडतातही.
वाक्य पुन्हा लक्षात घ्या, आई वडिलांचे संस्कार योग्य असतील मुलं घडतातही, पण मम्मी पप्पाच्या हातातच मोबाईल असेल तर मुलं बिघडतातही. म्हणून तर खऱ्या अर्थानं माता पित्यांना धन्यता कुणाच्या आहे, ज्यांनी खऱ्या अर्थानं योग्य वयात आपल्या लेकरांना संस्कार दिलेले आहे. आणि धन्यता माता पित्याला आहे, कारण या मृत्यूलोकामध्ये परमात्म्याला अवतार घेता आला नाही, म्हणून त्याचे स्वतःचं प्रारूप म्हणून जे धाडलंय ते आपले माता पिता आहेत. कारण ब्रह्मांडातील कोणताही परमात्म्याचा अवतार घ्या, असुरांचं निर्दलन करण्यासाठी अवतार आहे, पण पंढरीश परमात्म्याचा अवतार मात्र पुंडलिकांची माता पित्यांची भक्ती पाहून आहे. कारण खऱ्या अर्थानं पुंडलिकांच्या घरामध्ये मूलबाळ नव्हतं, म्हणून तर पुंडलिकाने आपली धर्मपत्नी आणि माता पित्यांना बरोबर घेतलं आणि काशीयात्रा केली. काशीला वास्तव्याला असताना त्यांनी परमात्म्याच्या नामानं अर्थ टाहो फोडला, पण परमात्मा आलेच नाही. पण इकडे रोहिदास महाराजांनी आपलं कर्म करताना आपल्या मातापित्यांची सेवा केली, स्वतःहून त्यांच्या चर्मभांड्यामध्ये गंगा माता पराविष्ट झाली. त्यांनी लोहदंड माझ्या पुंडलिकांनी हाती घेतला, चंद्रभागेच्या काठावर ज्या ठिकाणी तरुण उठला त्या ठिकाणी छोटीशी झोपडी बांधली आणि तेच देवत्व जेव्हा त्यांनी वा, लक्षात घ्या महाराज, संत रोहिदास महाराजांनी मात्र खऱ्या अर्थानं आपलं कर्म करताना मातापित्यांची सेवा केली. स्वतःहून त्यांच्या चर्मभांड्यामध्ये गंगा माता पराविष्ट झाली. त्यांनी लोहदंड पुंडलिकांनी हाती घेतला. चंद्रभागेच्या काठावर ज्या ठिकाणी तरुण उठला त्या ठिकाणी छोटीशी झोपडी बांधली आणि तेच देवत्व जेव्हा पुंडलिकाने आपल्या मातापित्यांमध्ये पाहिलं तेव्हा मात्र आमंत्रणाविनाही न बोलवताही स्वतःहून द्वारकेचा राणा पंढरपूर निवास झाला. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले. आणि मग आम्हीही पुंडलिकांप्रमाणे आमच्या माता पित्यांना तो देवत्वाचा दर्जा देऊ शकलो, तर ज्याप्रमाणे पुंडलिकांच्या भेटी परब्रह्म आले का त्याप्रमाणे आपल्याही घरी खऱ्या अर्थानं पंढरीचा परमात्मा आल्याशिवाय राहणार नाही. पण आज जात असताना महाराष्ट्राची एक दुर्दम्य शोकांतिका या निमित्तानं मांडून जातो, कारण आई आम्हाला अनेक वेळा कथांमधून कळाली. आई अनेक वेळा आम्ही प्रवचन कीर्तनाच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केला. पण महाराज, या महाराष्ट्राची दुर्दम्य शोकांतिका अशी आहे की आमच्या शेतकरी बापाला समजून घेण्याचा प्रयत्न मात्र हल्ली होताना दिसत नाही. या कुटुंबामध्ये जर पाहिलं तर लेकी असतील, सुनबाई असतील, चिरंजीव असतील, खऱ्या अर्थाने या सगळ्यांनीच बाबांची आणि सध्या आईंची करत असणारी सेवा इथं बसलेल्या प्रत्येकानं अनुभवलेली आहे. पण आज जाताना मात्र एक गोष्ट प्रांजळपणे सांगून जातो, असे श्रावणबाळ मात्र आजच्या काळात फार कमी घराण्यामध्ये आहे. हे सुद्धा जळजळीत सध्याच्या काळातलं वास्तव आहे. अलीकडच्या काळात तर मुलंच वडिलांना बोलतात, काय केलंय माझ्यासाठी. इथं जर कोणी एखादा असा असेल ज्याला वाटत असेल ना आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलंय, तर मी सांगतो म्हणून पुढच्या 3 मिनिटात फक्त 3च गोष्टी करून पाहाव्यात. पुढच्या 3 मिनिटात तुम्हाला स्पष्ट होईल आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलंय. ज्याला वाटतं ना आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलंय, त्यांना मी सांगतो म्हणून पहिली गोष्ट करावी. आता मागच्या सबंध 2024चा जर आपण अभ्यास केला तर महाराष्ट्र सरकारनं 5 जानेवारी 2025ला जी आकडेवारी घोषित केली त्या अनुषंगानं मागच्या सबंध 2024 मध्ये 5 जानेवारीपासून तर 28 नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये 7261 अर्भक एक दिवसाचं लेकरू आई हॉस्पिटल आणि नाल्याच्या कडेला अनाथ म्हणून ठेवून निघून गेल्याच्या दुर्दैवी घटना घडल्यात. ज्यांना वाटतं ना आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलंय, त्यांना मी सांगतो म्हणून एखाद्या मोठ्या हॉस्पिटलच्या कतरी नाल्याच्या कडेला जाऊन पहा, बाळाच्या ठेवलेलं एक दिवसाचं लेकरू, त्या लेकराच्या अंगावरची लाली सुद्धा उतरलेली नसते आणि जीवाच्या आकांतानं ते लेकरू मात्र टाहो फोडत असतं. त्या लेकराचं वय पहा, आज आपलं वय पहा, त्या लेकराच्या जीवनातलं दुःख पहा, आपल्या जीवनात असणारा वर्तमानातला आनंद पहा, त्या लेकराचं उद्याचं दुःखमय भविष्य आठवा आणि आपल्या आईवडिलांनी घडवलेलं उद्याचं आपलं सुरक्षित क्षणभर भविष्य आठवून पहा.
कळून चुकेल आपल्या आई वडिलांनी आपल्याला काय दिलंय. ज्याला वाटतं ना आपल्या माता पित्यांनी आपल्यासाठी काय केलंय, त्यांना मी सांगतो म्हणून एकदा खऱ्या अर्थानं आता येताना पाहिलं मग 2-3 ठिकाणी रस्त्यांची कामं चालू आहेत. त्या नवरा बायको दगडी फोडतायत आणि त्यांची 10-10 वर्षाची लेकरं सुद्धा सकाळच्या थंडीत आणि दुपारच्या उन्हामध्ये ती फोडलेली खळी टोपल्या डोक्यावर घेऊन दिवसभर त्या रस्त्यांवर टाकतायत. अरे त्या लेकरांचं वय पहा, आज आपलं वय पहा, त्या लेकरांचं या वयातले जीवनातले कष्ट पहा, आपल्या जीवनात असणारा वर्तमानातला आनंद पहा, त्या लेकरांचं उद्याचं कष्टमय भविष्य आठवा आणि आपल्या आई वडिलांनी सुरक्षित केलेलं आपलं उद्याचं भविष्य क्षणभर आठवून पहा. कळून चुकेलो आपल्या आई वडिलांनी आपल्याला काय दिलंय. ज्याला वाटतं ना आपल्या माता पित्यांनी आपल्यासाठी काय केलंय, त्यांना मी सांगतो म्हणून एकदा अनाथ आश्रमाला नक्की भेट द्या आणि अर्धा तास त्या मुलांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांचं दुःख पहा, त्यांचं वय पहा आणि उद्याचं भविष्य पहा. त्या जागेवर आज आपला वर्तमान आणि आपलं सुरक्षित भविष्य क्षणभर आठवा. कळून चुकेल आपल्या आई वडिलांनी आपल्याला काय दिलंय. महाराज, पुरातन काळापासूनचा अभ्यास करा. अहो, जो घरामध्ये आनंदाचा क्षण आला तर आपल्या आईला आनंदानं पुढे उभं करतो, पण कुटुंबावर कधी दुःखाची काळरात्र आली तर स्वतः मात्र ढाल बनून उभा ठाकतो. कारण तो फक्त बाप पप्पा डॅडी नसतो, तर घर नावाच्या पंढरीमध्ये दुःखाच्या विटेवर उभा असणारा साक्षात तो आमच्या घरातला श्रीहरी विठ्ठलच असतो. अहो, पुरातन काळापासूनचा अभ्यास करा. माझं लेकरू वनवासाला जाणार म्हणून धाय मोकलून रडणारी कौशल्या माता प्रत्येकाला ज्ञात आहे. पण माझं लेकरू वनवासाला जाणार, माझ्या जगण्याचा आधार संपला म्हणून बसल्या जागी प्राण सोडणारे राजा दशरथ मात्र लक्षात राहत नाही, शोकांतिका. माझ्या लेकराला खऱ्या अर्थानं कंस मारले म्हणून रडणारी देवकी माता प्रत्येकाला ज्ञात आहे. पण माझं लेकरू जगलंच पाहिजे म्हणून त्या यमुनेला आलेल्या महापुरातूनही स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता आपल्या लेकराला नंद घरी गोकुळात घेऊन जाणारे वसुदेव मात्र लक्षात राहत नाही, शोकांतिका. माझ्या लेकरांना सर्वांना स्वीकारावं म्हणून रडणारी रुक्मिणी माता प्रत्येकाला ज्ञात आहे. पण माझ्या लेकरांना सर्वांना स्वीकारलंच पाहिजे म्हणून इंद्रायणीच्या घाटावर.